नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नंदिनी मशिनरीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे बुलढाणा आणि हिंगोली येथील आमचे दोन कस्टमर आलेले आहेत. सर, कुठून आले?
देऊळगाव राजा, बुलढाणा.
देऊळगाव राजा, देऊळगाव राजा बुलढाणा, पारवे सर आणि चव्हाण सर आलेले आहेत हिंगोलीवरनं, बरोबर ना? ओके. तर हे दोघेही सर आज नंदिनी मशिनरीमध्ये आलेले आहेत. त्याबरोबरच अजून हिंगोलीचे सर देखील आमच्याकडे आलेले आहेत. यांना आणि ह्या तिघही कस्टमरांना आम्हाला हे शेवई मशीन द्यायचं आहे आणि त्यांना प्रॅक्टिकल डेमो आम्ही आपल्या मशीनवरती काढून दाखवत आहोत. बघू शकता मित्रांनो, सर अगदी चव्हाण सर स्वतःच्या हाताने लाईव्ह डेमो करून बघत आहेत. आणि हे मोहम्मद रईस ना?
कारागिरी हिंगोली.
हिंगोलीवरनं तुम्ही आलेले आहेत तर ओके.
कारागिरी.
तर सरांना देखील आपण हे शेवई मशीन दिलेलं आहे आणि तिघही सरांना आपण आपल्या मशीनवरती प्रॅक्टिकल डेमो देत आहोत. बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने शेवईचा डेमो येत आहे. तिघही सर बघा किती प्रॉपरली बघत आहेत की मशीनवरती डेमो कसा चाललेला आहे.
इथून तोडलं म्हणजे कसं तुम्हाला मोकळी भेटते शेवाळ.
हिंगोली, बुलढाणा, हिंगोलीचे दोन कस्टमर आणि बुलढाण्याचे आमचे एक कस्टमर, अशा तिघही सरांना आज आपण आपलं शेवई मशीन दिलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, दाखवा सर शेवई कशी आली. सर शेवई हां, दाखवा, पूर्ण दाखवा.
नंबर एक आहे.
आवडली ना शेवई?
हो सर.
ओके.
एकदम एकदम छान आणि सुटसुटीत आली आहे.
परफेक्ट आली ना शेवई?
आली आहे.
हे असं असं थोडं थोडं टाकून द्यायचं.
बघा किती सुंदर अशा पद्धतीने शेवई सरांना काढून दाखवलेलं आहे. बघा, दाखवा सर शेवई कशी आली.
एकदम चांगली आली.
आवडली का?
हो.
ओके. तर तिघही सरांचं आता आम्ही बुकिंग करून हे मशीन बुलढाणा आणि हिंगोलीला दोन अशा तीन मशीन आपण नंदिनीकडनं डिस्पॅच करत आहोत. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
जास्त.